घाटकोपरमधील भीषण होर्डिंग दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झालं. सतरा निष्पाप जीव गेले, चौऱ्याहत्तर जण जखमी झाले आणि या साऱ्या दुर्घटनेभोवती अजूनही एक गूढ सावली आहे, तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांच्या भूमिकेची. होर्डिंगला परवानगी देताना प्रशासकीय त्रुटी, पदाचा गैरवापर आणि परस्पर निर्णय घेण्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. खालिद यांच्या सांगण्यावरून आर्थिक देवाणघेवाण झाल्याचं पुरावे भिंडेने दिले. अर्शदच्या बँक खात्यात तब्बल पन्नास लाखांचा व्यवहार झाला. ती रक्कम थेट अर्शदला न देता झोपडपट्टीतील पंधरा वीस जणांच्या खात्यांवरून वळवण्यात आली. अर्शद आणि खालिद यांच्या पत्नीच्या संयुक्त भागीदारीत एक डिझायनर कपड्यांची कंपनी सुरू झाल्याचंही तपासात उघड झालं. पण एवढ्या साऱ्या धाग्यानंतरही खालिद यांच्या विरोधात ठोस पुरावे हाती लागले नाहीत. त्यांच्यावर कारवाई का झाली नाही आणि होणार तरी कधी, या प्रश्नांचं उत्तर अजूनही अंधारात आहे आणि घाटकोपर दुर्घटना अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. The police news bureau, Ghatkopar.